हॅलो, हाय फ्रेंड्स सर्वांना. आज मी माझ्या किचन गार्डनमधील झाडांना बोर्डोपेस्ट करत आहे. बोर्डोपेस्ट हे एक मिश्रण आहे जे चूनखडी, आपलं जे चुना असतो, खडीचा चुना आणि मोरचूद याच्यापासून बनवतात. पण माझ्याकडे झाडं एक 10-15च होते, त्याच्यामुळे मी काय केलं, रेडीमेड हे आणलं होतं. हँडग्लोव्ज घालायचा, कारण चुना हा थोडा उष्ण असल्यामुळे ना हाताला जळजळ किंवा थोडी चुनचुन होऊ शकते. आणि हे रेडीमेड आहे, पण जर आपल्याला प्रमाण घ्यायचं असेल ना तर समप्रमाणामध्ये मोरचूद 1 किलो आणि 1 किलो चुना असं एक वेगवेगळ्या बकेटीत भिजत घालायचं आणि दुसऱ्या दिवशी गाळून ते एकत्र करायचं. हे पाणी असे लाल होणं किंवा याचा जो मोहर असतो तो मोहर गळून पडणं, खोडाळी, डिंक, डिंक्या हे आजार, हे रोग झाडांवरती पडतात. हे एक उत्तम बुरशीनाशक म्हणूनही वापरतो आपण बोर्डोपेस्ट किंवा बोर्डोची फवारणी जास्त पाणी घालून आपण त्याचं लिक्विड कन्सिस्टन्सीमध्ये बनवून त्याची फवाराही करू शकतो. हे बघा, हे पाहू शकतो तुम्ही, त्याचं मोहर आहे, हा जळालेला आहे. याच्या खोडांना काय करायची आपण, थोडी खोडाच्या कडेची माती बाजूला सारून घ्यायची आणि याला ब्रशच्या साहाय्याने, ब्रश नसेल तर नारळाच्या शेंडीच्या साहाय्याने आपण याला हे करून घ्यायचं. खोडाच्या कडेचं का काढायचं, कारण जेव्हा आपण खोडाला पेस्ट लावतो ना तेव्हा ते त्याचे ओघळ जे असतात ते खाली पडतात. पण ते जर खाली पडले तर त्याच्या खोडाच्या कडेनं लाल मुंग्या किंवा काळ्या मुंग्या असतात किंवा छोटे कीटक असतात, ते पण झाडाला चढतात किंवा चिकटतात. तर ते तसं होत नाही, होऊ नये म्हणून आपण त्याच्या मातीकडे सारायचे, जेणेकरून जे झाडाला ब्रशनं आपण जेव्हा लावतो तेव्हा त्याचे ओघळ बरोबर ते मुळाच्या कडेनं पडतात. पाहू शकता, हे केमिकल नाही आहे, म्हणजे याच्यामध्ये बऱ्यापैकी केमिकलचा प्रादुर्भाव कमी आहे जे दुसरं आपण लावण्यापेक्षा. काऊ पण बरेच लोक लावतात किंवा प्लेन चुनाही लावतात, पण प्लेन चुना जो असतो ना तो अतिउष्ण गरम असतो. बोर्डो पेस्टचा आणखीन एक फायदा असा आहे की आता उन्हाळा सुरू होतो आहे आणि उन्हाळ्यामध्ये काय होतं, ऊन जास्त लागतं, उष्णता जास्त असते, त्याच्यामुळे डायरेक्ट सूर्यप्रकाश झाडाच्या खोडावरती पडू नये, त्याला प्रोटेक्शन व्हावं म्हणून आपण हे पेस्ट लावतो. बोरो पेस्ट जी आहे ना, बोर्डो पेस्ट ही मोस्टली आंबा, नारळ सगळ्या बागायती फळांना जमते, पण सगळ्यात जास्त वापर याचा आंबा बागायतदार फार मोठ्या प्रमाणात करतात. हे माझं आंब्याचं झाड आहे, हे केशर आंबा आहे. मगाशी जे लावलं होतं ना तो बदाम आंबा होता. थोडा वरीपर्यंत लावून घ्यायचं, चारी बाजूनी व्यवस्थित मिश्रण लावायचे.
हे दिसतंय तुम्हाला इथे एक गोल खोड आहे बघा इथे, हां राईट तिथे. तर तसं <clears throat> असेल तर त्याच्यामध्ये किडीचा प्रभाव पडतो. हे सुकल्यावर छान वाटेल. हे पहा आंबा, याला आता तिसरं वर्ष आहे. मला वाटतं पुढच्या वर्षी याला फळ लागेल. पाने पण काळी वगैरे पडतात. हा केशर बदाम आंबा होता माझा, याला मोहर लागलेला आहे. मी काढणार होते मोहर, पण बघूयात म्हटलं किती येत आहेत. हे माझं अवाकाडोचं झाड आहे. अवाकाडोच्या झाडाला पण मला वाटतं एक वर्ष झालं असेल. याच्यामध्ये किडा बसलाय. यालाही मी बोर्डोपेस्ट लावून घेतली आहे.
हो, बुरशीनाशक, कीटकनाशक.
हा ब्लॅक स्टोन मँगो आहे. हे सगळे कलम आहेत आंब्याचे झाडं, कलम आंबे आहेत सगळे. पाठीमागं दिसतंय ते ड्रॅगन फ्रूट आहे. ड्रॅगन फ्रूटला नाही करत आहे मी. आणि नारळाच्या झाडांना पण बोर्डोपेस्ट खूप चांगलं, कारण छोटे नारळ वगैरे गळून पडणं, पानं काळी पडणं हे नारळावर प्रभावी औषध आहे किंवा प्रभावी गुणकारी औषध आपण म्हणू शकतो. पण याचं हे संत्री आहे माझी. संत्री मी कटई केली होती, त्याची छाटणी केली होती. आता ते नवीन त्याला पालवी फुटलेली आहे. हे इथं दुसरं एक आवाकाडोचं झाड आहे माझं. माझे नारळ जे आहेत ना ते खूप म्हणजे बुटके नारळ जातीचे आहेत आणि त्याचे पानं आणखीन असे हे झालेले नाही आहे, त्याच्यामुळे त्याला लावता येणार नाही बोर्डोपेस्ट, त्याच्यामुळे त्याला नाही लावले मी. टोटल आवाकाडोचे 3 झाडं, चिक्कूचे 2 झाडं, एक निंबोणी, शेवग्याला पण माझ्या थोडंसं कीड पडली होती ते, एक आवळा, एक फणस, 2 पेरू आणि 7 आंबे यांना लावून घेतले. हे पहा तुम्ही चिंचेचं झाड. चिंचेच्या झाडाला थोडंसं उकरून घेतोय आम्ही. चिंचेच्या खोडाला मला खोडाळीचा दिसलं संसर्ग. मी 2 दिवसाखाली जेव्हा पाहायला गेले होते त्याच्यानंतर मला हे लक्षात आलं की लिंब गळतायत किंवा त्याचे फुलं गळतायत आणि लिंब पण हवे तसे येत नाही आहेत. हे ग्रीन ॲपल आहे, खूप सुंदर ग्रीन ॲपल फुटले माझं.
ती लिंबावरचा प्रादुर्भाव पाहूनच माझ्या लक्षात आलं की आता ह्याला बोर्डोपेस्टची आवश्यकता आहे. बोर्डोपेस्ट जेव्हा आपण मोरचूद घेतो ना तेव्हा सहसा प्लास्टिकच्या पिशवी बॅगेतच आपण भिजत घालायचं बकेटीमध्ये. हे पाहू शकता तुम्ही खोडाला खोड कसं झालेलं आहे याचं. खोडाळी लागणं किंवा जाळी, साल एकदम असं हात लावेपर्यंत निघते आणि सालीच्या आतमधून ना जाळी बनते. तर लिंबाच्या खोडाला मी बऱ्यापैकी करून घेतोय, म्हणजे बऱ्यापैकी लांबपर्यंत करतोय. लिंबाची छाटणी मला वाटतं गेल्या वर्षी केलेली आहे मी. हे चिंचेचं झाड आहे. चिंचेच्या झाडाला पण मी बुरशी पाहिली होती. हे पहा तुम्ही खोडाला, हे जेव्हा खोडांवर असं दिसतं ना तेव्हा तिथे डिंक वगैरे जमा होऊ शकतो किंवा मग जे छोट्या आळ्या असतात ज्या खोडाला चिटकून बसतात त्याचा प्रादुर्भाव वाढतो. आणि अशा झाल्याने काय होतं, झाडाची वाढ खुंटते, फुलं गळतात, पानं गळतात, पानं पिवळी पडतात. असे लक्षणं दिसले ना की समजायचं खोडामध्ये काहीतरी प्रॉब्लेम सुरू आहे. या चिंचेला माझ्या मला वाटतं मॅक्सिमम तीन वर्ष झाली असतील. चिंचेचे एकाच आळ्यामध्ये 2 झाडं लावलेली आहेत. म्हणजे मी असे लावले होते ना की एक गेलं तरी एक येईल, पण ते दोन्ही लागले आणि आता एवढे मोठे झालेत की आता मला ते तोडाविषयी वाटत नाही आहेत. बोर्डो पेस्टमध्ये पाणी थोडं कमी जास्त झालं तरी चालतं, पण 1 लिटरला 100 ग्राम असं प्रमाण असतं त्याचं, जर आपण लिक्विड फॉर्ममध्ये वापरत असेल तर. आणि जर तुम्ही पावडर फॉर्ममध्ये वापरत असाल, म्हणजे पावडर म्हणजे पावडरचंच प्रमाण आहे हे. बघा मला हे लावता लावता ना संध्याकाळ होऊन गेली. मी मध्ये बरेचसे झाड असल्यामुळे व्हिडिओज थोडा स्टॉप केला होता. हे आवळ्याचं झाड होतं, नाही हे फणस आहे. बऱ्यापैकी संध्याकाळ म्हणजे अंधार पडलेला आहे आत्ता. मी आता तुम्हाला पटपट एकदा दाखवून घेते किती झाडं झालेली आहेत ते. हे पाहू शकता तुम्ही आंबा लिंबोणीचं झाड, लिंबोणीला असं केलेलं आहे, म्हणजे फांदीच्या इथपर्यंत. शेवग्याला पण केलं, कारण शेवग्यामध्ये पण मला थोडंसं वाटत होतं. हे चिकूची छाटणी झालेली आहे. मला डाळिंबाची एक छाटणी करून घ्यायची होती, ती केली मी, मला ते दाखवायचं राहून गेलं.
चिंचा. आंब्याला खूप छान इफेक्ट. आपल्याला वाटतं की आपल्याकडे दोन चार झाडं आहेत आणि मग कुठं लावत बसायचं, असं नाही. प्रत्येक झाडाला ज्या त्यावेळी जे ते जे आवश्यक आहे ते करावंच लागतं. झाडाची काळजी ही मुलांसारखी घ्यावी लागते, पुढच्या मुलासारखी काळजी घ्यावी लागते. बराच अंदाज झाला आहे मला आता. तर मला वाटतं की व्हिडिओ समाप्त करायला हरकत नाही. मला झाडं बांधायची होती आणि हार्वेस्टिंग करायचं होतं. मी उद्या परवा दाखवेल तुम्हाला. आता हार्वेस्टिंगचा एक व्हिडिओ पोस्ट करेल. जसं वेळ मिळेल तसं व्हिडिओ बनवते आणि तसे मी पोस्ट करत असते. हा 28 फेब्रुवारी 2025चा व्हिडिओ आहे, म्हणजे तुम्हाला उद्या दिसेल मे बी किंवा संध्याकाळी. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. अंधारातला व्ह्यू बघा एकदा.